अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नऊ ऑगस्ट, श्रावणातील पहिला शुक्रवार आणि या दिवशी नागपंचमी आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये येणारा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणून या दिवशी घरोघरी नागदेवताची पूजा केली जाते. त्याचबरोबर या नागपंचमीच्या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपायसुद्धा सांगितले आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी आपल्याला ही एक वस्तू घरामध्ये प्रज्वलित करायची आहे. ही वस्तू घरामध्ये प्रज्वलित केल्याने आपल्या घरातील अडचणी, वास्तुदोष हे सगळा दूर होऊन जाईल. घरातील आजारपण, कलह, भांडण हे सर्व आपलं दूर होऊन जाईल. आपल्या जीवनामध्ये अनेक अडथळे येत असतात, त्यातून काही लोक बाहेर पडत असतात तर काही लोक बाहेर पडत नाही. त्यांच्या जीवनात अडथळे काही कमी होत नाहीत, परंतु त्यामध्ये वाढही होतच असते. आपल्या आयुष्यावर हित परिणाम करणारे हे प्रसंग आपल्या कुंडलीमध्ये येऊ शकतात. तुम्ही कालसर्पदोषाबद्दल ऐकलं असेल तर हा दोष आपल्या जीवनामध्ये आल्याने आपल्यावर वाईट आणि चांगला असे दोन्ही परिणाम होत असतात. कालसर्पदोष असेल तर आपल्या कुंडलीत अनेक शुभ आणि अशुभ योग हे येतच असतात. कुंडलीमध्ये शुभ योग आपल्याला इच्छित फळ देत असतात, तर कुंडलीतला अशुभ योग आपल्याला अनेक मोठ्या संकटात नेऊन टाकतो. कुंडलीमध्ये असे अनेक योग आहेत, त्याला वाईट म्हटलं जातं. त्यापैकी एक आहे तो म्हणजे कालसर्पदोष. ज्या व्यक्तीला कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे तर ती व्यक्ती शारीरिक आणि मानसिक दृष्टीने नेहमी असंतुष्ट राहते. काही लोकांना या दोषामुळे खूप अडचणी येत असतात तर काहींना येत नसतात. असं दोन्हीही या कालसर्पदोषामध्ये येत असते. काहींची मुले हे नेहमी आजारी पडत असतात. आपण कितीही हॉस्पिटल केला, दवाखाना केला, काही ना काही त्यांच्या मागं हे चालूच असते. आपल्या नोकरीमध्ये सुद्धा अडथळे हे येतच असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये कालसर्पदोषापासून मुक्ती होण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. तर आपल्याला आज उपाय करायचा आहे सायंकाळी. हे काल सर्पदोष दूर होण्यासाठी तुम्हाला उपाय सायंकाळी करायचा आहे. सहा ते साडेसात या दरम्यान तुम्हाला करायचा आहे. पण तुम्हाला सहा ते साडेसात या वेळेमध्ये जर होत नसेल तर तुम्ही अगदी रात्रीच्या बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सोपा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये दररोज कापूर प्रज्वलित करता ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा तुम्हाला अक्षदा टाकायच्या आहेत, म्हणजे तांदूळ ठेवायचे आहेत.
तीन भीमसेनी कापराच्या तुम्हाला वड्या ठेवायच्या आहेत आणि दोन अख्ख्या फुलवाल्या तुम्हाला लवंगा ठेवायच्या आहेत. आणि थोडंसं तूप असेल तर तुमच्याकडं टाकायचं आहे, नसेल तर नाही टाकलं तरीही सुद्धा चालते. आणि हे तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित झाल्याच्या नंतर यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ पितृदोष कमी होण्यासाठी आपण काळे तीळ वापरत असतो, त्यामुळे तुम्हाला थोडेसे काळे तीळ यामध्ये टाकायचे आहेत. आणि हे प्रज्वलित झाल्याच्या नंतर आणि या मातीची एक पंती घेतली किंवा तुम्ही कापूर जाळायचं जे भांडं घेतलेलं आहे त्याच्या खाली तुम्हाला काय करायचं, एक प्लेट ठेवायची आहे. प्लेट म्हणजे कारण जेव्हा हे प्रज्वलित होईल तेव्हा ते गरम होते, वाफ त्याची आपल्या अंगावर येत असते हातावरती, त्यामुळे खाली प्लेट ठेवायची आहे आणि संपूर्ण घरभर घेऊन तुम्हाला हे फिरवायचं आहे. याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरभर दाखवायचा आहे. हे प्रज्वलित केलेली मातीची भांडी अगदी आपल्या मेन उंबरठ्याच्या बाहेर घेऊन जायचं आहे, तुम्हाला तिथून हे धूर दाखवायचं आहे. प्रत्येक रूममध्ये आपल्याला न्यायचं आहे. आपला एक रूम, दोन रूम, किती तुम्हाला रूम आहे त्या रूममध्ये तुम्हाला फिरवायचं आहे आणि तुम्हाला हे प्रज्वलित असलेलं हे परत देवघराच्या समोर आणून तुम्हाला ठेवायचं आहे. रात्रभर तुम्हाला तिथेच राहू दिलं तरीही चालते, कारण तुम्ही रात्री आता कुठं फेकणार, फेकण्यासारखी तुम्हाला जागा असेल तर तुम्ही एका साईडला फेका. जर फेकणं होत नसेल तुम्हाला तर रात्रभर आपल्या घरामध्ये ठेवलं तरीही सुद्धा चालते, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी झालं की एका साईडला तुम्हाला त्या मातीत जी पंती घेतलेली आहे त्यातल्या वस्तू घ्यायच्या किंवा जे कापूर जाळायचं तुम्ही भांडं घेतलं होतं त्यामधल्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि एका साईडला तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे, जेणेकरून हे कोणी वलांडून जाऊ नये अशा पद्धतीने तुम्हाला ह्या वस्तू टाकून द्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. आपल्याला आज नागपंचमीच्या दिवशी हे उपाय करायचा आहे. आज आपल्या वर्षातून हे एकदाच उपाय करायला भेटतो, तेही नागपंचमीच्या दिवशी. विशेष तिथीला काही विशेष उपाय जर केले तर आपल्यावरती असलेले दोष हे नक्कीच आपले कमी व्हायला सुरुवात होत असते. हळूहळू का होईना आपले दोष हे कमी व्हायला सुरुवात होत असते. आपल्याले आपल्या ज्या अडचणी आहे, जे अडथळे आहेत ते सुद्धा आपले कुठे ना कुठं कमी व्हायला सुरुवात होत असते. आपले जे थांबलेले कामं आहेत ते मार्गी लागायला सुरुवात होते. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण कोणतं काम करायला गेलं तर आपल्याला त्यात यश मिळत नाही, अडथळे हे येतच असतात. त्यामुळे असे काही विशेष तिथीला जर आपण काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला यश मिळण्याला सुरुवात होईल. काही दिवस लागतील पण नक्कीच तुमचं काम हे पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला आजचा उपाय करायचा आहे नागपंचमीच्या दिवशीचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.